Hi guys, good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर गाईज, काल अनन्याताई आणि अजय सर गेले आहे. काय करमतच नाही घरामध्ये, काय नाही. सगळेजण अलग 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 काल होते, शांत शांत होते सगळेजण. तर त्या त्या दोघांच्या वजन करमतच नाही, काय कळना बाबा. ते गेले आहे आता घरी. आता तेच, आता रोहिणीताईला मी ऑफिसला सोडून येतो. तिचं ऑफिस आहे, तिनं सुट्ट्या टाकल्या होत्या 2 दिवसाच्या, तर तिला ऑफिसला सोडून येतो मी. कंटिन्यू ब्लॉग बघा, येतो मी तिला सोडून. तर काय ते बघा, ताईला सोडलो ऑफिसला. काय तिचं ऑफिस, मी जातो घरी. तर गाईज, मी आता आलो आहे ताईला सोडून घरी. तर गाईज, मी फ्रेश वगैरे होतो, मग भेटतो तुम्हाला. करतो आता आंघोळ वगैरे, मग भेटू आपण. चला, बाय.
बाय.
लवकर ये.
लगेच 10 वाजता.
गाईज, मी झालो आहे आता फ्रेश. साईदादा ऑफिसला गेला आहे, पप्पा थोडे मार्केटमध्ये गेले आहे आणि आई अजून मी घरी आहे. तर आईनं स्वयंपाक केला आहे, आता मी जेवण करतो मस्त. आजचा मेनू बघू काय आहे जेवणामध्ये. तर गाईज, हे बघा, आजची भाजी आहे आलू पालक भात आणि चपाती. तर गाईज, मी जेवण करतो आता. तर गाईज, मी दुपारी झोपलो होतो, जेवण केलं आणि झोपलो होतो. त्यानंतर आता उठलो. पप्पा बोलले की पाणी घेऊन ये बोलले, तर पाणी घेऊन येतो गाईज मी इकडं. पियायचं पाणी खतम झालं होतं, पाणी भरून आणलं आहे मी. तर खूप दमलो आहे, खालून वरे खालून वरे करून करून, आणि दोन कॅन होत्या ना त्यामुळे. तर पियायचं पाणी घेऊन आलो आहे. तर काही नाही, आता थोडंसं बसतो. कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला अजून माहिती पडणार. तर गाईस, पप्पाचा फोन आला होता. पप्पा बोलले की गाडीची चाबी घेऊन ये, आपण चिकन घेऊन येऊ. तर आम्ही चिकन घेऊन येतो आता. गाईस, पप्पा चिकन घेत आहे, मला खायचा वडापाव. मला लागली भूक, तर मी वडापाव खातो. मला खूप भूक लागली आहे, खातो वडापाव. गाईस, वडापाव खाणं झालं, चिकन पण घेतलं आम्ही. तर पप्पा खाली आहे, मी वर चाललो आहे. आणि रोहिणीताईला वेळ लागला आहे थोडा, ते पाणी वगैरे पण होतं ना, त्यामुळे थांबली होती ती. तर ती येतात, तर मी जातो घरी. गाईस, माझं जेवण वगैरे झालं आहे. तर गाईस, आता आराम करतो, झोपतो मी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि कमेंट करा. चला, गुड नाईट गाईस, बाय.